राम कृष्ण हरी, जय हनुमान. राम भक्त, राम सेवक हनुमान हा खरोखर अजूनही जिवंत आहे आणि वायुरूपामध्ये तो सगळीकडं भ्रमण करतो, म्हणून गावोगावी मारुतीचं म्हणजे हनुमानाचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. आणि याच हनुमानाची एक छोटीशी आख्यायिका मी तुम्हाला ऐकवते. यातून तुम्हाला प्रभू रामचंद्राप्रती असलेली त्याची प्रीती, भक्ती आणि खरंच हनुमान कसा होता, हनुमानाची भक्ती तुम्हाला पुण्य यातून भेटल्याशिवाय राहणार नाही. रामायण झालेलं असतं आणि पश्चिम समुद्रामध्ये मारुतराया समुद्राच्या किनारी रामनामाचा जप करत असते. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम असं आपलं ते भक्त मंत्र म्हणत बसलेले असतात. एवढ्यात नारद मुनी येतात. नारद मुनी म्हणतात, हे हनुमानजी, तुम्ही इथं किती दिवस झालं हा मंत्र म्हणताय किंवा प्रभूंची सेवा करताय, यापेक्षा म्हणले तुम्हाला मी एक सुचवू का? हनुमानजी म्हणले सुचवा. म्हणजे म्हणले यापेक्षाही तुम्ही जास्त प्रभूंची भक्ती तुमच्याकडून घडेल अशी एक तुम्हाला मी युक्ती सुचवतो. ते म्हणले ठीक आहे. म्हणले तुम्ही आता हे भ्रमण करा, इथे एका जागेवरती जास्त दिवस बसू नका आणि सगळीकडे जाऊन तुम्ही रामाची भक्ती करा, म्हणजेच मंत्र जप करत बसा, रामाची आराधना करा. म्हणजे प्रत्येक वास्तू पवित्र तर होईल, पण प्रत्येक ठिकाणी रामाचा जप तुमच्या तोंडातून निघेल, बाहेर पडेल, तिथं तिथं तुमचा राम अवतरेल. हनुमानजींना पटतं आणि मग हनुमानजी निघाले, जातात आणि नेमकं द्वारकेच्या तिथं समुद्राच्या किनारी येऊन द्वारकेच्या वेशीवरती थांबलेले असतात. आणि तिथं का काय माहीत, पण त्यांना तिथं थांबावंसं मनापासून वाटलेलं असतं आणि तिथं आपला रामजप करत असतात. ते बाग अगदी फलाफळांनी भरलेली असते, यथेच्छ फळं खायची आणि थोडीशी नासधूस पण करायची, असं चाललेलं असतं. ही सगळी गोष्ट मथुरेमध्ये म्हणजे द्वारकेमध्ये कळते आणि द्वारकेमध्ये कळाल्यामुळं श्रीकृष्ण राजा असतो, द्वारकाधीश. मग तो म्हणतो, आता ह्या काय करायचं, यांचं बंदोबस्त काय करायचा? त्यावेळेला ते गरुडाला म्हणतात, ते वाहनाला त्यांच्या, की जा बाबा आणि त्या हनुमानाचा, म्हणजे माहीत नसतं हनुमान आहे, त्या माकडाचा बंदोबस्त तेवढा करून ये.
गरुड थोडासा अभिमानी असतो, एक गर्व झालेला असतो. श्रीकृष्णाला माहीत असतं ते हनुमानजी आहेत, पण यांचे थोडेसे गर्व हरण झालं पाहिजे म्हणून गरुडाला पाठवलेलं असतं. गरुड एवढा त्यांच्याशी द्वंद्व करतो, मारामारी करतो. हनुमानजींना एवढा राग येतो, म्हणतात विनाकारण तुम्हाला का त्रास देतो, मी माझ्या देवाचा जप करतोय, तू त्यात अडथळा का निर्माण करतोय. आणि मग त्या गरुडाला हनुमानजी उचलतात आणि गरगर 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 फिरवून देतात समुद्रात फेकून. ते समुद्रात फेकलं तरी गरगरच फिरत असतं. आता द्वारकेकडं जायचा रस्ता विसरतं, जायचं कसं, काय दिशा कळना. त्यावेळेला काय होका यंत्र नव्हतं किंवा कुठली दिशा काय आहे हेही समजत नव्हतं. फिरून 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 त्याला घेरी आली, शुद्धीवर आलं आणि श्रीकृष्णाचा धावा केला. म्हणले देवा मला वाचवा, नाहीतर मी आता ह्या समुद्रात बुडायची दाट शक्यता आहे माझी, जवळजवळ मी बुडतच आलो आहे. आणि मग एकदम सोन्याचा लोट त्याला द्वारका दिसली, सोनेरी रंगाचं एक सिम्बॉल श्रीकृष्णाने टाकला, तो दिसला. आणि त्या दिशेनं मग ते गरुड तिथं श्रीकृष्णाजवळ गेलं आणि म्हणाले की नाही, मला ते काहीतरी ते नाही जमत मला. त्यानंतर मग हे ऐकून बलरामाला म्हणतो श्रीकृष्ण, तू जातो का? आता बलराम म्हणजे लक्ष्मण, बलराम पण नाही म्हणतो. त्यानंतर मग प्रद्युम्न हा श्रीकृष्णाचा मुलगा, तो थोडासा गर्विष्ठच असतो. मग श्रीकृष्णाला म्हणतो मी जाऊ का? जा ना. मग तोही जातो, डायरेक्ट 10,000 सैनिक घेऊन अगदी युद्धाच्याच तयारीनं जातो. तिथं पण तोच गोंधळ, तोही पाय आपटत परत द्वारकेमध्ये निघून जातो. बंदी बनवता येत नाही, आता करायचं काय? त्यावेळेला मग श्रीकृष्ण, बलराम, प्रद्युम्न आणि गरुडाला जवळ बोलवतो आणि म्हणतो, ते ज्याला तुम्ही माकड समजताय तो माकड नाही, ते साक्षात हनुमानजी आहेत. गेल्या जन्मात मी राम होतो, तो माझा भक्त आहे, माझा सेवक आहे. तुमचा गर्व हरण करण्यासाठी मी तुम्हाला पाठवलं होतं. पण गरुडाला म्हणतात आता तू जा. गरुड म्हणतो मी नाही जात. नाही नाही म्हणले तू जा, पण आता वेगळ्या पद्धतीनं जा. हनुमानजी फार भाबडे आहेत, नुसतं रामाचं नाव घेतलं तरी क्षणात सगळ्या गोष्टी ते विसरतील. त्यांना फक्त म्हणायचं हनुमानजींना, तुमचा राम इथं आहे आणि मी तुमची रामाची भेट घालून देतो. राम, सीता, लक्ष्मण तिघंही इथं आहेत. बस एवढंच कर, बाकी काही करू नको. गरुड येतो, हनुमानजी चवताळतो, त्यावेळेला गरुड पाया पडतो, हनुमानजी गप्प होतात. आणि मग तो सांगतो, म्हणतो तुम्हाला प्रभूंना तुमच्या भेटायचं आहे का? राम, लक्ष्मण, सीता सगळे आहेत म्हटले, द्वारकेत चला. मग हनुमानजी एकदम खुश होतात आणि म्हणतात चल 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 लवकर चल. आणि त्यावेळेला उशीर होईल जायला, गरुडाला म्हणतात चल माझ्या तू खांद्यावर बस, म्हणजे आपण लवकर पोहोचू. कारण प्रभूंना भेटायची तीव्र इच्छा हनुमानजींना झालेली असते. इकडं तोपर्यंत काय होतं, श्रीकृष्ण प्रत्येक राणीला म्हणतो सीता कोण होते. आता सत्यभामा सीता बनायला जाते, ही भरजरी शालू, सगळे दागिने सगळं घातलेलं असतात. येते, श्रीकृष्ण म्हणतो अरे रे रे, हे काय तू रूप करून आली, हे सीतेचं असं रूप नाही ग, सीता किती सालस, तिच्याकडे काही दागिने वगैरे होते का, कायम तिथं वनात दिवस गेले आणि ते ह्या गोष्टींना काही नाहक ह्याच्यावर लक्ष देत नव्हती, हे काय गेले, हे नाही सूट होत, हा पोशाख किंवा हे दागिने सूट नाही होत, तू काही सीतेसारखी दिसत नाही. तो हनुमानजी परत चिडल. मग रुक्मिणीला सांगतात, रुक्मिणी एकदम सालस पद्धतीनं छानपैकी साडी बिडी घालून येते, कारण तीच सीतेचा पुनर्जन्म असते. मग सगळे तिघजण येऊन बसतात. हनुमानजी आल्याबरोबर रामाला लगेच ओळखतात, पायावरती डोकं ठेवून रडायला लागतात. किती वर्षांना प्रभू मला तुम्ही भेट दिली, माझं काय चुकलं होतं म्हणून एवढ्या दिवस मला भेट देण्यासाठी लावले. सीतेच्या पाया पडतात, लक्ष्मणाच्या पाया पडतात आणि मग हनुमानजीला श्रीकृष्ण थोडंसं सांगतात, मी कसा श्रीकृष्ण झालो अवतार. आणि मग परत ते म्हणतात आता मला तुम्ही ह्या रूपात आता स्वीकारा, कृष्ण या रूपामध्ये स्वीकारा. आणि मग ते मूळ रूपात येतात आणि ते रूप पाहूनसुद्धा हनुमानजी आनंदून जातात आणि सगळ्यांना गाठ घेऊन सगळ्यांची परत ते भ्रमंतीला निघून जातात. तुम्हाला ही कथा कशी वाटली? त्यामुळंच आपण आरतीमध्ये म्हणतो गरूड हनुमंत पुढे उभे राहते. ह्या गोष्टीमुळंच गरुड आणि हनुमंत एक झालेले आहेत. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला नक्की कळवा. माझे सगळे व्हिडिओ मोठमोठाले बघितले जातात, पण लाईक करायचंच लोक विसरून जातात. लाईक करा, कमेंट करा, काही चुकत असेल तरी सांगा. रामकृष्ण हरी बोला, रामकृष्ण हरी.